प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महाशिवरात्रीचे औचित्य साधून जत तालुक्यातील वळसंग या गावात सर्वात उंच महाकाय रुद्राक्ष शिवलिंग उभारण्यात आले आहे. महाशिवरात्र हे भगवान शिवाचे व्रत आहे. भगवान शिव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. त्या प्रहराला म्हणजे शंकराच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्र असे म्हणतात. महाशिवरात्री हे व्रत माघ कृष्ण चतुर्दशी या तिथीला करतात. यावर्षी महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या प्रसंगी अनेक संत महंत, शिवभक्त, नेते मंडळी उपस्थित होते. वळसंग गावातील कुमारिकांच्या शुभ हस्ते शिवलिंगाचे अनावरण करण्यात आले. सकाळी अभिषेक करून लिंगपूजा करण्यात आली. येत्या महाशिवरात्रीपर्यंत शिवभक्तांना या विशाल शिवलिंगाचे दर्शन घेता येईल. महाशिवरात्री उत्सवात सर्व भक्तांना समस्त भजनी मंडळ वळसंग यांच्याकडून सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यात आला व चहापाणी व्यवस्था करण्यात आली. यावेळी भक्तांना केळी, भगर असे प्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी संत समाजसेवक वसंत पातशापुरे, दत्तभक्त इरगोंडा बिराजदार, ढोलकीवादक मकबूल नदाफ, मंदिर व्यवस्थापक नागू कोळी, गुंडा नापिक, मनोहर चव्हाण, शिवप्पा बिराजदार, अनेक ग्रामस्थांनी उपस्थित राहून सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी वळसंग महादेव मंदिर परिसरात टिपलेले एक छान व भक्ताच्या दर्शनासाठी लागलेली रांग व भक्तांच्या दर्शनासाठी उत्सुकता होती. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.